आजारापासून दूर राहण्यासाठी एकदा नक्की ऐका एकवीस टिप्स. नंबर एक, शरीरातील हाडे मजबूत होण्यासाठी भिजवलेले काजू दररोज खावे. नंबर दोन, सकाळी उठल्यानंतर वीस मिनिट चालावे. यामुळे शरीरात शुद्ध हवा जाऊन नव्वद टक्के आजार कमी होतात. नंबर तीन, हृदय आणि डोळे निरोगी राहण्यासाठी हिरव्या भाज्या तसेच गाजर, आवळा आणि द्राक्षे याचे दररोज सेवन करावे. नंबर चार, तुम्हाला जर किडनीचे आजार होऊ नये यासाठी नेहमी झोपण्यापूर्वी रात्री लघवी करून झोपावे. त्यामुळे किडनीचे आजार कधीच होत नाही. नंबर पाच, मुलांची उंची वाढत नसेल तर थोडे भाजलेले शेंगदाणे त्यासोबतच खडी साखर बारीक करून मुलांना द्यावी. तसेच मुलांना सायकलिंग किंवा पोहायला लावावे. यामुळे मुलांची उंची वाढण्यास मदत होते. नंबर सहा, उन्हाळ्यातील दिवसात टोमॅटोचे सूप अवश्य प्यावे. उष्णतेमुळे डोळे आणि त्वचेचे आजार यामुळे कमी होतात. नंबर सात, तुमच्याकडे लहान मुलांना अंथरूण ओले करण्याची सवय असल्यास गूळ आणि काळे तीळ हे मिक्स करून लाडू बनवून दररोज एक याप्रमाणे द्यावेत. नंबर आठ, पोटाचे आजार नाहीसे करण्यासाठी आरामात हळूहळू खाल्ल्याने बरे होतात. नंबर नऊ, या दिवसात कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर दहा, वजन कमी करण्यासाठी तुम्ही दोरी उडीचा व्यायाम करू शकता. यामुळे वजन झपाट्याने कमी होते. नंबर अकरा, उन्हाळ्यात त्वचा रोगाचे इन्फेक्शन होत असते. कडुलिंबाचा रस किंवा कडुलिंबाचे तेल त्वचेवरती लावावे, यामुळे खूप आराम होतो. नंबर बारा, या दिवसात उष्णता जास्तच असल्याने लघवीमध्ये जळजळ होत असते, तेव्हा ग्लासभर पाण्यामध्ये एक टीस्पून सब्जा भिजत घालून प्यावे. लगेच यामुळे तुम्हाला आराम होईल. नंबर तेरा, मेहंदीमध्ये अंड्यामधील व्हाईट बलक टाकावा. यामुळे केसांना प्रोटीन मिळेल आणि केस सिल्की शाईन करतात. नंबर चौदा, मेहंदी लावल्यानंतर केस हमखास कोरडे पडतात. त्यासाठी जर मेहंदीमध्ये खोबरेल तेल टाकले तर केस कोरडे पडणार नाही. नंबर पंधरा, आवळा पावडर व लिंबू मिक्स करून केसाला लावल्याने केस जास्त सफेद होत नाही, तसेच केस सिल्की होऊन दाट होतात. नंबर सोळा, उन्हाळ्यात पित्ताचा त्रास वाढतो. ताकामध्ये थोडी साखर, चिमूटभर काळी मिरीची पूड टाकून प्यावे. नंबर सतरा, जर ओठ काळे पडले असतील तर ओठांना गुलाबाच्या पाकळ्या घासाव्यात. यामुळे नॅचरल ओठ गुलाबी होतात. नंबर अठरा, या दिवसात चेहऱ्याला पिंपल्स येतात, त्यासाठी ग्रीन टीचे पाणी चेहऱ्याला लावावे. यामुळे पिंपल्सची खाज सुद्धा कमी होते. नंबर एकोणीस, उन्हाळ्यात आपण वेगवेगळे रस पितो, त्यात संत्रीचा रस सुद्धा अवश्य प्यावे. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच संत्री ही व्हिटॅमिन सी ने परिपूर्ण आहे. नंबर वीस, उन्हाळ्याच्या दिवसात केस गळतीचा खूप त्रास होतो, त्यासाठी दही आणि कढीपत्त्याची पावडर मिक्स करून केसाच्या मुळांना स्काल्पवर लावून अर्धा तास ठेवावे. यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट होतात. नंबर एकवीस, रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी रिकाम्या पोटी कोरफडीचा रस घ्यावा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओतील महत्त्वपूर्ण टिप्स आवडल्यास लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच माहिती व टिप्ससाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.